कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून एकदम जाळीदार लुसलुशीत आंबोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात. तुम्हाला जर डायबिटीस, मधुमेहासारखे आजार असतील तर तुमच्यासाठी ही आंबोळी अगदी बेस्ट आहे. आता आंबोळी बरोबर खाण्यासाठी वेगळ्या पद्धतीत शेंगदाण्याची लाल चटणी कशी बनवायची ते सुद्धा बघितलेलं आहे. म्हणजे एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला नसेल तर चपाती, भाकरी कोणत्याही नाश्त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असलेली पौष्टिक नाश्त्याची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आंबोळीचं पीठ कसं भिजवायचं ते बघणार आहोत. म्हणजे वेगळं तुम्हाला मिक्स करत बसावं लागणार नाही. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात थोडं दाबून आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ जेव्हाही तुम्ही घेता चाळून घेऊ नका, कारण त्यामध्ये कोंडा असतो. कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. घरामध्ये भाकरीसाठी जे करतो तेच पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड ज्वारीचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम कपने बरोबर अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक घरामध्ये जो कोणता उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे आंबोळीला छान जाळी सुटते. आता सेम कपने अर्धा कप किंवा एक दीडशे ग्राम प्रमाणात इथे आपण दही घेतलेलं आहे. एक दोन दिवसाचं थोडं आंबट दही असेल तरी सुद्धा चालू शकेल. दह्यामुळे तुमची ही आंबोळी छान फ्लफी आणि हलकी होते. आता सेम कपने बरोबर पाऊण कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. दही घेतलेल्याच भांड्यामध्ये पाणी घेतले म्हणजे अन्न सुद्धा आपलं वाया जात नाही आणि हे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सरला एकदा छान फिरवून घेणार आहोत. आता मिक्सरला हे पीठ फिरवून घेत असताना जास्त घट्ट वाटत असेल तर आणखीन पाव अर्धा कप तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता, कारण प्रत्येकाच्या पिठाची रव्याची क्वालिटी थोडी वेगवेगळी असते, तर त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं. मी थोडंसं म्हणजे पाव कप पाणी घालून हे पीठ असं फिरवून घेतलंय. म्हणजे साधारणतः एक कप भर आपण इथे साधं पाणी वापरून हे पीठ करून घेतलेलं आहे. जसं नॉर्मली इडली, डोसा किंवा आंबोळ्यांसाठी आपण पीठ कसं भिजवतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून साधारणतः एक पाच सहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत पटकन शेंगदाण्याची एक युनिक पद्धतीत चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. भाजीला नसेल तर चपाती किंवा भाकरी बरोबर सुद्धा अगदी छान लागते.
आता ही चटणी बनवण्यासाठी गॅसवर आपण एक कढईमध्ये चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. दोन्ही डाळी मोठ्या आचेवर साधारणतः मिनिटभर हलक्याशा बदामी रंगावर छान सुगंध येईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. डाळीतून छान सुगंध यायला लागला की अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं घेतलेला आहे. मेजरिंग कपने बरोबर पाव कप किंवा एक पन्नास ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घातलेले आहे. काही कारणास्तव शेंगदाणा चालत नसेल तर याऐवजी तुम्ही भाजलेले चणे असतात किंवा डाळवं असतात ते सुद्धा वापरू शकता, कारण भाजलेल्या चण्यांमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. आता शेंगदाणा छान तडतडेपर्यंत मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं छान आपण परतून घेतलेला आहे. हळूहळू छान तडतडू लागला, रंग हलकासा बदलला की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा असतो ना, त्यातला सुद्धा अर्धा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे अगदी छोटा कांदा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. छोटीशी गोळी चिंच घेतलेली आहे. नसेल चिंच आवडत तर स्किप करू शकता, पण थोडंसं चटपटीतपणा चटणीला येतो. अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता ही सगळी जिन्नस मध्यम आचेवर एक मिनिटभर आपण थोडीशी परतून घेतली आहे. आता ही सगळी जिन्नस परतून मध्यम आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनिटं झालेली आहे. मस्त सगळ्या घरात खमंग शेंगदाण्याचा मसाल्यांचा सुगंध पसरला. आता यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर एक आठ दहा कढीपत्त्याची पानं यामध्ये तुम्ही घालू शकता आणि ती सुद्धा यामध्ये छान परतून घेऊ शकता. असा हा मसाला चांगला परतून घेतला की गॅस आपण बंद केलेला आहे. सगळी जिन्नस पंख्याखाली संपूर्ण थंड करून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. असं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे काश्मीरी किंवा बेडगी मिरची असेल एक पाच सहा तुम्ही मसाल्यांबरोबर तळून घालू शकता किंवा बऱ्याचदा नसते म्हणून अशी ही आपण मिरची पावडर यामध्ये वापरली आहे. तुम्ही साठवणीचं रोजचं तिखट घातलं तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला ही सगळी जिन्नस मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे आणि गरजेपुरतं पाणी घालून अशी ही छान बारीक चटणी आपल्याला फिरवून घ्यायची. चटणी खूप जास्त पातळ करू नका, चटणी आपल्याला थोडी घट्ट ठेवायची म्हणजे खायला अगदी छान लागते. अशी चटणी आपली तयार झालेली आहे. रंग बघू शकता अगदी मस्त आलेला आहे. आता याला फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी, आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली. हवं असेल तर थोडीशी तुम्ही इथे हिंग पूड वापरू शकता. आता ही खमंग फोडणी चटणीवर घातली तर अशी ही नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता या डोशाबरोबर, आंबोळीबरोबर, इडलीबरोबर अगदी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल तर चपाती भाकरीबरोबर सुद्धा अगदी छान लागते. आता इथे साधारणतः एक सात आठ मिनिटं झालेली आहे. पीठसुद्धा मस्त भिजून तयार आहे. पीठ असं थोडं झाकून ठेवलं की रव्याला छान मौसूदपणा येतो आणि छान त्यामुळे जाळी सुटते, म्हणून पीठ असं चांगलं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता पीठ भिजल्यानंतर साधारणतः एकाच डायरेक्शनमध्ये एक दोन ते तीन मिनिटं चांगलं आपण हे फेटून घेणार आहोत. असं केलं की पिठामध्ये हवा भरली जाते आणि तुमची आंबोळी अगदी हलकी फुलकी आणि जाळीदार होते.
आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. ही आंबोळी अगदी इन्स्टंट असल्यामुळे आपण यामध्ये सोडा वापरला की छान हलकी होते, म्हणून सोडा किंवा इनो वापरायचा आहे. आणि एकाच डायरेक्शनमध्ये एक मिनिटभर आपण चांगलं हे पीठ फेटून घेतलेलं आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आंबोळीला छान जाळी सुटत नाही, तर पीठ जास्त जुनं जर असेल तर आंबोळीला जाळी येत नाही. तर अशा वेळेस दोन चमचे तुम्हाला यामध्ये तांदूळाचं पीठ मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याला छान जाळी सुटते. आता सेम पिठाला थोडं घट्ट करून तुम्ही याच्या इडल्या तयार करू शकता. कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही याचे आप्पे सुद्धा तयार करू शकता. आपण याची आंबोळी तयार करणार आहोत, तर त्यासाठी तवा छान मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतलाय. जेव्हाही तुम्ही छान कडकडीत गरम तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कापडाने पुसून घेतात, अशा वेळेस काय होतं, तव्याला अजिबात तुमची आंबोळी किंवा डोसा चिटकून बसत नाही, व्यवस्थित तो अलगद निघून येतो. म्हणून नेहमी या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबोळीचं पीठ जेव्हा तव्यावर घालता छान मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता दीड पळी साधारणतः आपण यामध्ये पीठ घालून हलकंसं यामध्ये पसरून घेतलेलं आहे. थोडंसं पातळ ठेवलं की याला जाळी अगदी छान सुटते. तुम्हाला हवं असेल तर झाकून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. मध्यम आचेवर साधारणतः एक दीड मिनिटातच याला छान अशी जाळी सुटते. झाकण न लावता केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर आपण सुद्धा इथे झाकण न लावता मध्यम आचेवर एक तीन मिनिटं चांगलं करून घेतलंय. बाजू किंवा कडा याच्या आपसूक मोकळ्या होतात जर तुमचा हा डोसा किंवा ही आंबोळी तयार झाली असेल तर. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही हे भाजून घेऊ शकता, पण आपल्याला तशी अजिबात गरज वाटत नाही. तर व्यवस्थित तुमची ही आंबोळी तयार झालेली आहे. तर एकच नाही तर प्रत्येक आंबोळी तुमची छान परफेक्ट जाळीदार तयार होते. अजिबात याला तुम्हाला तेल तूप वगैरे लावावं लागत नाही. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही आंबोळी घालता, एक तर तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे, पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतर अजिबात तसं करावं लागत नाही. तर अजिबात कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अशी ही परफेक्ट जाळीदार मऊ लुसलुशीत ज्वारीच्या पिठाची अगदी झटपट आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आणखीनही जास्त पौष्टिक करायचं असेल तर यावर गाजर, ढोबळी मिरची किंवा वाफवून घेतलेला मटार असेल, कॉर्न असेल ते वाफवलेले तुम्ही यावर घालू शकता, म्हणजे आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. मुलांच्या डब्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी, अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे मुलांना देऊ शकता. एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा हा तुम्ही बेत नक्की करून बघा. आणि आपण घेतलेल्या या जिन्नसात साधारणतः एक पाच सहा मध्यम आकाराच्या आंबोळ्या तयार होतात. फक्त ज्वारीचं पीठ असल्यामुळे हलकसा तपकिरी किंवा थोडा गडद रंग तुमच्या आंबोळीला येतो, बाकी खायला अगदी मस्त लागते. तशी ही जाळीदार मऊ लुसलुशीत कोणतीही पूर्वतयारी न करता ज्वारीच्या पिठाची खूप जास्त पौष्टिक आंबोळी खाण्यासाठी तयार आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत. तर तुम्हाला जर डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार असतील आणि काहीतरी छान खावंसं वाटत असेल तशी ही आंबोळी चटणी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांना कोणाला आपले मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर आहे, त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे, आपले मसाले आपल्या वेबसाईटला सुद्धा मिळतात, त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. शिवाय आपले मसाले फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनला सुद्धा उपलब्ध आहेत, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.